ठाकुरांची महापालिकेसाठी मोर्चे बांधणी, भाजपकडे नेतृत्वाचा अभाव. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. Vasai आणि नालासोपारा या दोन विधानसभा मतदारसंघात दारुण पराभव झाल्यानंतर ठाकूर vasai virar महापालिका जिंकण्याची तयारी करीत आहेत. महापालिकेतील सत्ता हा ठाकूरांच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. भाजप महायुतीने ठाकूरांचा पराभव केला, परंतु अद्याप vasai विरारमध्ये भाजपकडे नेतृत्व नाही. जर भाजपने राजीव पाटील यांना पक्षात प्रवेश दिला आणि vasai virar महानगरपालिकेतील सत्ता परिवर्तनाची जबाबदारी भाजपने राजीव पाटील यांच्याकडे दिली तर आणि तरच vasai virar महानगरपालिकेत भाजपची सत्ता येऊ शकते. याबाबतच्या विश्लेषणाचा अधिक तपशील पाहू. विवेक पंडित, अशोक शेळके, सुदेश चौधरी, संघ आणि संघ विचाराच्या इतर संघटना यांनी एकत्र येऊन ठाकूरांचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव केला, परंतु या पराभवाचा परिणाम ठाकूरांवर झालेला नाही. पराभवाच्या विचारात गुरफटून न राहता ठाकूरांनी थेट महापालिका बहुमतानी कशी जिंकता येईल याचीच रचना करीत आहेत. प्रत्येक प्रभागातील पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी ठाकूर चर्चा करून काम केले पाहिजे यावर रणनीती तयार करीत आहेत. ठाकूरांनी 35 वर्षात राजकीय पटलावर अनेक धक्के अनुभवलेले आहेत. तीनही विधानसभेतील पराभव पचवण्याची ठाकूरांची निश्चितच क्षमता आहे. शिवाय संपूर्ण महापालिका क्षेत्रातील सर्व प्रभागाच्या सीमा हद्दींसह त्या प्रभागातील स्वतःच्या आणि विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांची क्षमता आणि प्रभागातील प्रश्न या सर्वांचाच ठाकूरांना प्रचंड अभ्यास आहे. महापालिकेच्या निवडणुकीत हिंदुत्वाचा मुद्दा चालणार नाही. कार्यकर्त्यांचे संख्याबळ आणि कार्यकर्त्यांनी कोणत्या मुद्द्यावर मत मागायचं हीच बाब निर्णायक ठरते. महापालिका निवडणुकीत भाजप प्रभागनिहाय व्यवस्थापन करण्यात निश्चितच कमी पडणार आहे, याचाच फायदा ठाकूर घेतील अशी भीती राजकीय पटलावर सध्या तरी व्यक्त होत आहे. भाजपकडे सध्या तरी ठाकूरांच्या रणनीतीला शह देणारे नेतृत्व नाही. जर राजीव पाटील यांना भाजपने पक्षात प्रवेश दिला तर राजीव पाटील किमान 1000हून अधिक बविआचे कार्यकर्ते भाजपमध्ये वळते करतील. शिवाय राजीव पाटील, अशोक शेळके, सुदेश चौधरी, संघ आणि संघ परिवाराच्या संघटना एकत्र येऊन भाजप महायुतीसाठी vasai virar महानगरपालिकेची निवडणूक राजीव पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली तर ठाकूरांची बहुजन विकास आघाडी औषधालाही vasai virar महानगरपालिकेत उरणार नाही. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.